देशभरात लोकसभेची धामधूम सुरू आहे, पण राज्यात अजूनही 7 मतदारसंघ असे आहेत ज्यातील लढाई स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे या 7 मतदारसंघाचा तिढा सुटणार कधी असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
7 मतदारसंघात चित्र अजूनही अस्पष्ट. पुणे ते रावेर, माढा ते उत्तर मुंबई मतदारसंघांमधील लढाई अस्पष्टच. congress राष्ट्रवादीसह भाजपात गोंधळ. sharad pawar आंच्या माघारीनंतर संपूर्ण राज्याचं लक्ष माढा मतदारसंघाकडे लागलं. रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता व्यक्त होत होती. त्यामुळे sharad pawar आंनी देखील संजय शिंदेंच्या रूपानं एक तगडा उमेदवार दिला. पण दुसरीकडे भाजपचा मात्र पेच कायम आहे, कारण अद्यापही भाजपच्या वतीनं माढ्यातील उमेदवाराची घोषणा करण्यात आली नाही. विजयसिंह मोहिते पाटील की रणजितसिंह मोहिते या पेचात भाजप अडकली आहे. त्यात विजयसिंह मोहितेंनी निवडणूक न लढवण्याची घोषणा केल्यानं भाजपचा पेच आणखीनच वाढलाय. त्यामुळे संजय शिंदेंचा सामना कोणासोबत होणार ही चर्चा सध्या सुरू आहे. राज्यातील अत्यंत महत्त्वाच्या अशा पुणे लोकसभा मतदारसंघातील लढतही अजून स्पष्ट झाली नाही. भाजपनं विद्यमान खासदार अनिल शिरोळांना डावलून गिरीश बापटांना उमेदवारी देण्यात आली, पण congress ला मात्र अजूनही पुण्याचा उमेदवार गवसलेला दिसत नाहीये. पक्षातील निष्ठावंतांनी आयात उमेदवाराला विरोध केल्यानं पुण्याच्या जागेचा तिढा निर्माण झाला. ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहून आयात उमेदवार देण्यास विरोध केला. त्याचवेळी राष्ट्रवादीची भूमिकाही पुण्यातील उमेदवार ठरवताना महत्त्वाची ठरणार आहे. अरविंद शिंदे, प्रवीण गायकवाड आणि अभय छाजेड यांची नावं सध्या चर्चेत आहेत, पण एका नावावर मात्र अद्यापपर्यंत शिक्कामोर्तब झाले नाही. पुण्यात congress चा गोंधळ सुरू असतानाच इकडे ईशान्य मुंबईत भाजपची पंचायत झालेली पाहायला मिळते. शिवसेनेचा विद्यमान खासदार किरीट सोमय्यांना प्रखर विरोध केल्यानं भाजपनं ईशान्य मुंबईचा निर्णय अद्यापही राखून ठेवलाय. महापालिका निवडणुकीत किरीट सोमय्यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या जहरी टीकेचा बदला म्हणून शिवसेनेनं सोमय्यांची अडचण केली आहे. सोमय्यांना उमेदवारी नको म्हणत शिवसैनिक दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले पाहायला मिळाले. त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि भाजप नेतृत्व काय निर्णय घेतं यावर सोमय्यांचं भवितव्य अवलंबून आहे. उर्मिला मातोंडकर यांच्या congress प्रवेशानं हा उत्तर मुंबईच्या उमेदवाराचा पेच सुटेल असं वाटत होतं, पण उर्मिला यांच्या प्रवेशाला 36 तास उलटल्यानंतरही त्यांची उमेदवारी जाहीर झाली नाही. त्यामुळे भाजपच्या गोपाळ शेट्टींची लढत नेमकी कोणाशी होईल हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. मुंबईच्या शेजारीच असलेल्या पालघर लोकसभा मतदारसंघातही आघाडीचा घोळ कायम आहे. congress, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या वाटाघाटींमध्ये पालघरची जागा बहुजन विकास आघाडीला सुटली. शिवसेनेनं भाजपचे विद्यमान खासदार राजेंद्र गावितांना शिवसेनेतर्फे उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा सस्पेन्स मात्र कायम आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडी कुणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
जळगाव जिल्ह्यातल्या रावेर मतदारसंघातनं माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाली. मात्र त्यांच्याविरुद्ध विरोधी congress राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवाराचा घोळ मात्र कायम आहे. congress राष्ट्रवादीमध्ये या जागेचा तिढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसनं रावेरची मागणी केली, जिथे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील इच्छुक आहेत, पण ही जागा राष्ट्रवादीकडे असल्यानं अजूनही अधिकृत घोषणा झाली नाही. दरम्यान राष्ट्रवादीनं रक्षा खडसेंच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम तसंच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत पाटील यांच्याशीही चर्चा केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे रावेरच्या उमेदवारीचा घोळ आघाडी कधी संपवतं याचा सर्वांनाच उत्सुकता आहे. सांगलीच्या जागेवरनं congress आणि स्वाभिमानीत चांगलीच चढाओढ रंगली. या जागेवर वसंतदादांची तिसरी पिढी प्रतीक पाटलांच्या रूपानं बाहेर पडली आणि बालेकिल्ल्यात काँग्रेसला मोठं भगदाड पडलं. अखेर आता ही जागा स्वाभिमानीला देण्याचा निर्णय झाला, पण स्वाभिमानीच्या उमेदवारीचा तिढा मात्र अजूनही सुटला नाही. पक्षाकडे भक्कम उमेदवार नसला तरी माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख आणि स्वाभिमानीचे प्रवक्ते महेश खराडे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. त्यामुळे यापैकी कोणाला उमेदवारी मिळते आणि काँग्रेसचे नेते स्वाभिमानीचा प्रचार करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच इतर पक्षांची प्रचाराची धामधूम सुरू झाली आहे. ईशान्य मुंबईत भाजपच्या तर पुणे, माढा, रावेर, सांगली, उत्तर मुंबई आणि पालघरमध्ये congress, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या गोटात अजूनही संभ्रमावस्था आहे. त्यामुळे या 7 जागांचा तिढा नेमका सुटणार कधी याचीच सर्वांना चिंता लागली आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.